नमस्कार, ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. ईश्वरी आर्ट्स या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण तीन प्रकारचे व्हिडिओ पाहत आहोत. अरीवर्क, लोकरीचे विणकाम व मॅट रांगोळी असे तीन प्रकारचे व्हिडिओ आपण पाहत आहोत. अशा प्रकारे मॅट रांगोळ्या बाजारामध्ये विकत मिळत आहेत. त्या तुम्हाला घरीच जर बसून शिकायच्या असतील किंवा बनवायच्या असतील तर तुम्ही आपल्या चॅनेलवर पाहून त्या बनवू शकता. आपण चॅनेलवर संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हे पहा, मोराच्या पिसाराची एक डिझाईन आहे. त्याच्यानंतर इथे आपण छोटंसं असं गुलाब तयार केलेले आहे. याच्यासाठी कोणते साहित्य लागते त्या साहित्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हे पहा, इथे आपण एक कमळ बनवलेले आहे. त्याच्यानंतर एक गुलाब व अशा प्रकारे मोराच्या पिसाराची एक डिझाईन तयार केलेली आहे. लहान मोठे रांगोळ्या अशा संपूर्ण माहिती रांगोळ्या इथे पाहणार आहोत. त्या त्यावेळेस मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे, तुम्ही त्या फॉलो करा म्हणजे तुमच्याही रांगोळ्या खूप छान अशा तयार होतील. पहा, आज आपण साहित्य पाहूयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अशा प्रकारची लोकर लागणार आहे. ही मॅट रांगोळीची लोकर आहे, तुम्हाला बाजारामध्ये कुठेही मिळू शकते. आपली जी लोकर असती, जी विणकामाची लोकर असते ती वेगळी असते, ती चमकीची लोकर वेगळी असते व ही मॅट रांगोळीची लोकर वेगळी असते. तुम्ही पाहू शकता ही कशा प्रकारची लोकर आहे. ही तुम्हाला बाजारामध्ये कोणत्याही दुकानामध्ये मिळते. ऑनलाईनसुद्धा ही लोकर आता मिळत आहे. किलोच्या प्रमाणात ही लोकर आपल्याला मिळते. वेगवेगळ्या कलरची लोकर असते. तुम्हाला जी लोकर पाहिजे त्या त्या कलरची तुम्ही लोकर घेऊ शकता. बाजारामध्ये मिळते किंवा ऑनलाईनसुद्धा मीशो, ॲमेझॉनवर सुद्धा ह्या लोकर आता मिळत आहेत, तुम्ही तिथूनही घेऊ शकता. हे कटर आहे, आपल्याला रांगोळी बनवताना लोकर कट करण्यासाठी हे कटरचा वापर करावा लागतो. नसेल तर अशा प्रकारचे जर कटर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कात्रीसुद्धा घेऊ शकता. हे आपले पेन्सिल, ज्यावेळेस आपल्याला डिझाईन तयार करायची असते, रांगोळी तयार करायची असते, त्याच्यासाठी सुरुवातीला आपल्याला त्या रांगोळीची डिझाईन काढण्यासाठी पेन्सिल लागते. त्याच्यानंतर अशा प्रकारे ही गन आहे, ग्लू गन म्हणतात याला. हे आपल्याला गन लागणार आहे. ही गन इलेक्ट्रिक आहे. हे पहा, हे सुद्धा बाजारामध्ये मिळते. त्याच्यानंतर अशा प्रकारे ह्या ग्लू गनच्या स्टिक आहेत, त्यासुद्धा बाजारामध्ये मिळतात. नसेल तर ऑनलाईनसुद्धा या मिळतात. ग्लू गन आणि स्टिक ह्या ऑनलाईनसुद्धा आता मिळत आहेत. ह्या स्टिक याच्यामध्ये घालायचं आहे. त्याच्यानंतर ती गन थोडीशी गरम झाली की ती ग्लू बाहेर येतो. हे पहा, अशा प्रकारच्या ह्या स्टिक आहेत.
त्याच्यानंतर हे कॅनव्हास आहे, अगदी जाड असे हे कॅनव्हास आहे. आपण पॅन्टच्या खालच्या बाजूला जे आपण कॅनव्हास वापरतो किंवा कॉलरला जे कॅनव्हास वापरलेले असते तेच हे कॅनव्हास आहे. तुम्हाला शिलाईच्या दुकानामध्ये हे कॅनव्हास मिळू शकते. तुम्ही पाहू शकता असं अगदी जाड असं हे कॅनव्हास आहे. पांढऱ्या कलरचं हे आपल्याला कॅनव्हास घ्यायचं आहे. बाजारामध्ये तुम्हाला मिळू शकते. जिथे आपण शिलाईचं सामान घेतो तिथे हे कॅनव्हास मिळते. त्याच्यानंतर हे रेक्झिन आहे, जे आपण गाडीच्या सीट कव्हरला असतं तेच हे रेक्झिन आहे. खालच्या बाजूला चमक असते. हे पहा, तुम्ही पाहू शकता खालच्या बाजूला मऊ आणि अगदी चमक असते त्याला. त्याच्यानंतर इकडे खरबरीत असे असते. इथेच आपल्याला ती रांगोळी बनवायची असते. हे पहा, असे या बाजूला आपल्याला रांगोळी बनवायची असते. असे ग्लूगनचं स्टिक असं लावून आपल्याला लिंक लावून ते अशी चिटकवायची असते. त्या त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. ही चमकची बाजू खाली करायची असते. त्याच्यानंतर हे पहा, ही चमक असते मऊ बाजू ती, आणि त्याच्यानंतर इथं खरबरीत थोडंसं असतं ते वरती करायचे असते. त्या त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की संपूर्ण माहिती मी तुम्हाला देईल की कशी रांगोळी बनवायची, त्याच्यानंतर कसं त्याच्यावर डिझाईन काढायची आहे. तुम्ही आज फक्त साहित्याची माहिती घ्या. हे पहा, कॅनव्हास, रेक्झिन, साहित्य लिहून घेत असाल तर लिहून सुद्धा घेऊ शकता तुम्ही. त्याच्यानंतर अशा प्रकारे मॅट रांगोळीची उलन, लोकर, ग्लूगन, हे पहा अशा प्रकारची ग्लूगन, अशा स्टिक, ग्लूगनच्या स्टिक, त्याच्यानंतर एक कटर आणि पेन्सिल, अशा आपल्याला मॅट रांगोळीसाठी साहित्य लागणार आहे. तुम्हाला जर लक्षात येत नसेल तर तुम्ही साहित्याची माहिती लिहूनसुद्धा घेऊ शकता. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगणार आहे. यामध्ये जर काही अडचण असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.